जय शिवराय मित्रांनो, मी सागर मदने. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. सध्या मी आहे मराठवाड्यामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठवाड्यामधला सगळ्यात सुंदर भुईकोट किल्ला दाखवणार आहे. तो किल्ला म्हणजेच किल्ले धारूर. बीडपासून जवळ असलेला हा किल्ला महाराष्ट्रातल्या सगळ्यात सुंदर भुईकोट किल्ल्यांपैकी एक मानला जातो. विशेष म्हणजे हा किल्ला इतका मोठा आहे ना, तब्बल 35 पेक्षा जास्त बुरुज आपल्याला या किल्ल्याला पाहायला मिळतात. आणि महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आपण बरेच भुईकोट किल्ले पाहिले, त्यातले बहुतांशी भुईकोट किल्ले हे दुहेरी तटबंदी असणारे किल्ले होते. पण किल्ले धारूर हा एक असा किल्ला आहे ज्याला दुहेरी तटबंदी नाही तर तिहेरी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. असा एक दुर्मिळ परंतु फार महत्त्वाचा इतिहास असणारा एक सुंदर किल्ला पाहण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन जातोय. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि मराठवाड्यातला सगळ्यात सुंदर भुईकोट किल्ला असलेला किल्ले धारूर पाहण्यासाठी जाऊयात.
मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात असलेला सर्वात बुलंद आणि बळकट भुईकोट किल्ला म्हणजेच किल्ले धारूर. हा किल्ला बीड शहरापासून 70 किलोमीटर तर आंबेजोगाईपासून अवघ्या 35 किलोमीटर अंतरावरती आहे. तब्बल 30 एकर परिसरात पसरलेला हा किल्ला पाहताना आपली अक्षरशः दमछाक होऊन जाते. या किल्ल्याची भौगोलिक रचना फारच वैशिष्ट्यपूर्ण असून किल्ल्याच्या समोरील बाजूस सपाट जमीन तर इतर तीन बाजूनं खोल दरी आहे. त्यामुळेच हा किल्ला भुईकोट आणि गिरिदुर्ग या दोनही प्रकारातील असल्याचे दिसून येते. दोन भक्कम बुरुजांच्या बरोबर मध्यभागी आतल्या बाजूला किल्ल्याचा महादरवाजा आहे. अतिशय भक्कम बांधणी असलेला हा किल्ल्याचा महादरवाजा आजही तितकाच बुलंद आणि बळकट आहे.
धारूर किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार, त्याच्यामधून आता आपण आतमध्ये जाऊयात. तुम्ही बघू शकता बाजूने कशा पद्धतीची बुरुजाची रचना आहे आणि पूर्ण असा इंग्रजी वर्णमालेमधला जो सी आकार असतो ना तशा पद्धतीचा आकार आहे आणि त्यामुळे आपल्याला पलीकडून पाहिले ना तर हे जे प्रवेशद्वार आहे ते अजिबातच दिसत नाही, जवळ आल्यानंतरच हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि या प्रवेशद्वारातून आता आपण या किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करूयात. फार सुंदर अशा पद्धतीचं आपल्याला इथं बांधकाम पाहायला मिळालं. बघू शकता चुन्यानं सारवलेल्या भिंती, अशा सुंदर अशा कमानी आपल्याला इथे दिसत आहेत. आणि या किल्ल्याचा जो एक समोरच्याच बाजूला प्रवेशद्वाराच्या हा भक्कम असा बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय, बघू शकता. आणि इथून या बाजूला किल्ल्याच्या आणखी आतमध्ये पोहोचण्यासाठी आणखी एक सुंदर असा प्रवेशद्वार आहे.
किल्ल्याच्या आतील बाजूस असलेल्या दुसऱ्या प्रवेशद्वाराकडे जाताना डाव्या बाजूला काही भुयारी खोल्यांचे अवशेष पाहायला मिळते. अतिशय अभेद्य आणि भक्कम बांधणी असलेला हा किल्ल्याचा आतल्या बाजूला असलेला दुसरा दरवाजा. या दरवाजाच्या आतील बाजूस दोन्हीकडे पहारेकऱ्यांच्या लहान देवड्या आहेत. या प्रवेशद्वाराच्या समोरच आकर्षक कोरीवकाम केलेल्या ओवऱ्या पाहायला मिळतात.
किल्ल्याच्या आतमध्ये सध्या आपण प्रवेश केलाय. हे दुसरं मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आपण आतमध्ये आलेलो आहे. आणि या बाजूला जर आपण पाहिलं ना तर अशा ओवऱ्या आपल्याला इथं पाहायला मिळतील. फार सुंदर अशा पद्धतीचं त्याचं बांधकाम आहे, म्हणजे एखाद्या फार मोठ्या राजेशाही महालासारखं हे सगळं आपल्याला अजून सुद्धा भासतंय. म्हणजे त्या काळात तर ते किती सुंदर असेल आपण फक्त कल्पना करू शकतो. या बाजूला जर पाहिलं ना तर या प्रवेशद्वाराच्या शेजारी एक खोली आहे. त्या खोलीच्या आतमध्ये पूर्ण असे दगड वगैरे पडलेले आहेत, त्यामुळे सध्या ती खोली तितकी व्यवस्थित पाहायला मिळत नाही. आणि या बाजूला किल्ल्याच्या आतमध्ये आणखी काय काय आहे ते पाहण्यासाठी इथून आपण पुढे जाऊ शकतो. तर चला इथून पलीकडे जाऊयात. या किल्ल्यावरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथं असलेले पाण्याचे तलाव इतके सुंदर आहेत ना, मी शब्दात नाही सांगू शकत. पुढे तुम्हाला ते पाहायला मिळतीलच. चला जाऊयात. या बाजूला पाहू शकता अशाच पद्धतीच्या ओवऱ्या आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळत आहेत, बघू शकता. आणि त्याला असं चुन्यानं प्लास्टर केलेलं आहे. जर इथे आपण पाहिले ना व्यवस्थित तर पूर्ण असा पांढरा रंग दिल्यासारखं वाटतंय, पण हा रंग नाहीये. तर पूर्वीच्या काळी म्हणजे जवळपास 250, 300, 400 वर्षापूर्वी चुन्यानं प्लास्टर केलं जायचं आणि ते अजून सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर इकडच्या बाजूला जाऊयात आणि आणखी आतमध्ये काय काय आहे ते पाहूयात.
दुसऱ्या प्रवेशद्वारातून पुढे येताच समोर दिसणारी ही वास्तू म्हणजेच अंबरखाना. याच ठिकाणी हत्ती बांधण्याची पूर्वी व्यवस्था होती. सध्या मात्र याचा बहुतांश भाग पडझड होऊन कोसळला आहे.
पूर्वीचे प्रतिष्ठान म्हणजेच सध्याचे पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. राज्यातील सर्व रस्ते राजधानीकडे जातात, त्यामुळे रस्त्यावरती असलेल्या धारूर गावाची बाजारपेठ त्या काळी भरभराटीस आली. पुढील काळात या भागावर वर्चस्व असणाऱ्या राष्ट्रकूट राजा धारसिंहाने धारूर येथे हा किल्ला बांधला आणि त्याचे नाव महादुर्ग असे ठेवण्यात आले. त्यावेळी साधे दगड एकमेकांवरती रचून या किल्ल्याची तटबंदी बांधण्यात आली. राष्ट्रकूट राजा गोविंद तिसरा याच्या एका दानपत्रात धारवर अशी नोंद आहे. त्यानंतर चालुक्य, देवगिरीचे यादव यांची सत्ता या प्रदेशावर होती. यादवांचा शेवट झाल्यावर बहामनी काळात धारूर हे व्यापारी केंद्र बनले. बहामनी राज्याचा नववा राजा महम्मद शाह बहमन याने 22 सप्टेंबर 1422 मध्ये गुलबर्ग्याची राजधानी कर्नाटकातील बिदरला हलवली. बिदर हे राजधानीचे ठिकाण असल्यामुळे त्या काळी उदगीरचे महत्त्व वाढले.
या किल्ल्याची तटबंदी अतिशय भक्कम आहे आणि तटबंदीवरती जाण्यासाठी अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत, बघू शकता. या बाजूला सुद्धा आपल्याला असाच पायरी मार्ग दिसतोय. फार सुंदर पायऱ्या आहेत आणि इथे डागडुजीचं म्हणजे जीर्णोद्धाराचं सुद्धा भरपूर काम झालंय. इथून आपण या बुरुजाच्या वरती सध्या आलोय आणि इथून आणखी वरती जाण्यासाठी सुद्धा पायऱ्या आहेत, बघू शकता. फारच वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीचा हा किल्ला आहे. आणि आपण आलो होतो ते महाद्वार म्हणजे मुख्य प्रवेशद्वार इथे दिसतंय आणि या बाजूला हा किल्ल्याचा सगळा परिसर. इथं ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांनी आता वरती जाऊयात. बघू शकता कशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत. आणि आपण आहोत किल्ल्याच्या सगळ्यात उंच बुरुजावरती. असे जंग्या वगैरे किंवा टेहाळणीसाठी वगैरे अशा व्यवस्था केलेल्या आहेत, पाहू शकता. फारच फारच सुंदर.
इसवी सन 1526 मध्ये बहामनी राज्याचे विघटन होऊन 5 शाह्या उदयास आल्या. त्यापैकी औसा येथील सुभेदार कासिम बरीद याने बरीदशाहीची स्थापना केली. बिदर ही राजधानी असलेल्या बरीदशाहीच्या राज्यातील धारूर, उदगीर, औसा तसेच कंधार हे काही प्रमुख किल्ले होते. बरीदशाहीच्या सीमा तिकडे आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही या 3 राज्यांना लागून होत्या. बरीदशाही नष्ट करण्यासाठी या तीनही शाह्यांनी प्रयत्न केले. त्यामुळेच नंतरच्या काळात या किल्ल्याच्या परिघामध्ये अनेक लढाया घडून आल्या.
या किल्ल्याची रचना इतर भुईकोट किल्ल्यांपेक्षा फार वेगळी आणि फार सुंदर अशा पद्धतीची आहे. सध्या मी ज्या ठिकाणी आहे बुरुजाच्या वरती, इथं तुम्ही बघू शकता या बाजूला एक बांधकाम आहे आणि असंच बांधकाम इथं आहे. मध्ये त्रिकोणी आकाराचा मार्ग आहे आणि इथून आपण खाली पाहिले ना तर आपल्याला आणखी काही बांधकामाचा अवशेष पाहायला मिळत आहे. कमानी वगैरे आहेत, त्याच्यावरून असं जाणवते की कदाचित खालच्या बाजूला सुद्धा भुयारी खोल्या असतील किंवा मग किल्ल्यातून बाहेर पडण्याचं आणखी एखादं प्रवेशद्वार असू शकतं. सध्या मात्र त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये दगड आणि माती वगैरे पडलेली आहे, सगळं असं पडझड झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कदाचित तो जो जुना मार्ग आहे किंवा जुन्या खोल्या आहेत त्या सध्या बुजल्या असाव्यात. इथे एका बुरुजावरती सध्या आपण आहोत. समोरच्या बाजूला हे बांधकाम तुम्ही बघू शकता. फार सुंदर अशा पद्धतीचा आणखी एक इथे मार्ग आहे आणि इथून आपण इकडे समोर जाताना बरोबर इथे आपल्याला एक जुन्या काळातली पाईपलाईन पाहायला मिळाली. बघू शकता, ही जी पाईपलाईन आहे ती फार जुनी आहे, खापराची आहे ती. पूर्वीच्या काळी जे काही भांडी वगैरे असायची ती सुद्धा बहुतांशी खापराची असायची आणि जुन्या काळातल्या ज्या काही पाईपलाईन होत्या त्याचे पाईप सुद्धा खापराचे असायचे, म्हणजे माती वगैरे भाजून त्या खापरापासून ते तयार केलेलं असायचं. आणि तुम्ही बघू शकता अजूनही ती पाईपलाईन आपल्याला पाहायला मिळते. इथे काही वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम दिसतंय आणि हा बुरुज आहे इथे.
ज्यावेळी हा परिसर आदिलशाहीत आला त्यावेळी धारूरच्या किल्ल्याचे महत्त्व ओळखून आदिलशहाचा स्थापकीय सरदार किश्वर खान याने इसवी सन 1567 साली जुन्या महादुर्गाच्या जागी त्याचेच दगड वापरून नवीन किल्ला बांधला. तोच आजचा हा किल्ले धारूर. नंतरच्या काळात इसवी सन 1569 मध्ये नगरच्या मुर्तजा निजामाने ईश्वर खानाची हत्या करून धारूरचा किल्ला ताब्यात घेतला आणि किल्ल्याचे नाव बदलून फतेहबाद असे ठेवण्यात आले. इसवी सन 1630-31 मध्ये शहाजहानचा सेनापती आझम खानाने धारूरचा किल्ला ताब्यात घेतला. पुढे बऱ्याच वर्षानंतर 11 मार्च 1795ला झालेल्या खर्डेच्या लढाईनंतर किल्ले धारूर काही काळासाठी मराठ्यांच्या ताब्यात होता.
याच किल्ल्यावरती आपल्याला या ठिकाणी स्विमिंग टँक सारखं काहीतरी पाहायला मिळतंय. तुम्ही बघू शकता हल्लीच्या काळामध्ये पोहण्यासाठी वगैरे जसा स्विमिंग टँक असतो ना, तशा पद्धतीची सेम रचना आपल्याला इथं पाहायला मिळते. ही जी जागा आहे त्याला पूर्वी हमामखाना असं म्हटलं जायचं, म्हणजे मोगल स्थापत्यशैलीचं हे बांधकाम आहे. जे काही आदिलशाही निजामशाही कालखंडातले जे काही राजे होते ना, ते आंघोळ करण्यासाठी या जागेचा वापर करायचे. आणि तुम्ही बघू शकता अगदी स्विमिंग टँक सारखंच आहे. त्या बाजूने पायऱ्या आहेत, तिथून असं खाली उतरत या बाजूला जर पाहिलं थोडासा खोल खड्डा आहे, म्हणजे इथे जास्त पाणी साठत असेल. आणि बाजूने जर पाहिले ना तर पूर्णपणे हल्लीच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीचा स्विमिंग टँक असतो ना, तसं पूर्वीच्या कालखंडामधलं हे आंघोळ करण्याचं स्नानगृह. सध्या किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी आम्ही आहोत आणि इथं जर आपण पाहिले ना तर आपल्याला टाकीसारखं असं आतल्या बाजूने चौकोनी बांधकाम पाहायला मिळते आणि वरती असं झाकण सुद्धा आहे. खरं तर या ठिकाणी थोडंसं असं भगदड पडल्यासारखं पडलंय, पण याच्याच शेजारी आपल्याला इथं जर पाहिलं ना तर असं चौकोनी छिद्र वगैरे ठेवलंय, म्हणजे आत काय आहे ते पाहण्यासाठी वगैरे हे छिद्र आहे. आणि ही जर टाकी आपण पाहिली ना, मी असं ऐकलंय की ही जी टाकी आहे याचा वापर तेल वगैरे साठवून ठेवण्यासाठी केला जायचा. म्हणजे पूर्वीच्या काळी तेलाच्या वगैरे विहिरी असायच्या किंवा तुपाच्या वगैरे विहिरी असायच्या, तसं ही जी जागा आहे त्याचा वापर तेल वगैरे साठवून ठेवण्यासाठी केला जायचा. कारण हा किल्लाच इतका मोठा आहे ना, किल्ल्यावरती इतके सगळे लोक राहत असतील आणि वर्षभर त्यांना पुरेल इतकं तेल याच टाक्यांमध्ये असं साठवून ठेवलं जायचं. आणि सध्या जर पाहिलं ना तर वरचं हे जे छत आहे त्याला भगदड पडलंय आणि त्याच्यामुळेच जर आतल्या बाजूला जर आपण पाहिलं ना तर असे दगड वगैरे इकडे तिकडे विखुरलेले पाहायला मिळत आहेत. इथे या ठिकाणी वरच्या बाजून आपण पाहिलं तेल साठवून ठेवण्यासाठी जे टाकं बनवले त्या टाक्याच्या आतमध्ये जायला इथून मार्ग आहे, बघू शकता. खरं तर हा मार्ग इतका छोटा आहे ना की जाताना फार जपून जावं लागत असेल, पण आपण आता आतमध्ये जाण्याची रिस्क नाही घेत, कारण पूर्ण अशी पडझड झालेली आहे. बघू शकता. याच किल्ल्यावरती एके ठिकाणी आपल्याला हा चोर दरवाजा पाहायला मिळतो, म्हणजेच गुप्त मार्ग. किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी पूर्वीच्या काळी अशा मार्गांची रचना केली जायची. सध्या मात्र इथं प्रचंड झाडे वाढलीत, त्याच्यामुळं इथून जाताना सुद्धा फार जपून जावं लागणार आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं हे सगळं इथं बांधकाम आहे. या बाजूला पहारेकऱ्यांच्या ओवऱ्या आहेत आणि इथून खालच्या बाजूला किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग होता, पण आता मात्र सध्या खालच्या बाजूला पूर्ण झाडी वाढलीत आणि सगळं असं दगड मातीचं सगळं बांधकाम ढासळलेलं आहे. आणि इथं सुद्धा बघू शकता कशा पद्धतीची इथे सुद्धा अशा पहारेकऱ्यांची देवडी वगैरे असते आणि तशा पद्धतीचं बांधकाम आहे, पण पूर्ण असं बुजून गेलंय. अर्धवट अवस्थेमध्ये आपल्याला सध्या हे पाहायला मिळतंय, पण फार सुंदर अशा पद्धतीचं बांधकाम आहे.
स्वराज्याचे सरनोबत नेतोजी पालकर यांना कैद करून याच किल्ल्यावर काही काळ ठेवण्यात आले होते. त्यानंतर त्यांचे धर्मांतर करून त्यांना मोहम्मद कुली खान असे नाव देण्यात आले होते. या किल्ल्याच्या आतमध्ये पाण्याचे दोन सर्वात मोठे तलाव असून यातील एकाला खारी दिंडी तर दुसऱ्याला गोडी दिंडी असे संबोधले जाते. किल्ल्यामध्ये असलेला हा गोडी दिंडी तलाव, यातील पाण्याचा वापर पिण्यासाठी केला जात असे. अतिशय आकर्षक रचना असलेला हा पाण्याचा तलाव वर्षभर पाण्याने तुडुंब भरलेला असतो.
मराठवाड्यातला हा सगळ्यात सुंदर किल्ला आहे आणि तो काय आहे याचं उत्तर तुम्हाला इथं हे सगळं पाहिल्यानंतर मिळू शकतं. जबरदस्त अशा पद्धतीचं बांधकाम आहे या किल्ल्याचं आणि किल्ल्यावरती आपल्याला पाण्याची असंख्य तळी पाहायला मिळतात आणि त्यापैकीच एक फार सुंदर पाण्याचं तळ तुम्ही इथं पाहू शकता. या किल्ल्यावरचं बांधकाम फार सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. हा किल्ल्यावरचा एक सगळ्यात उंच बुरुज आहे, म्हणजे ज्या बाजूला किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे ना त्या बाजूला हा बुरुज आहे आणि इथूनच खाली एक भुयारी मार्ग दिसतोय, पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यांनी आपण खाली जाऊ शकतो आणि तिथून मग पलीकडे जर पाण्याचा तलाव वगैरे आहे त्या बाजूला आपण निघू शकतो.
तर इथून आता आपण खाली उतरूयात.
स्वातंत्र्यप्राप्तीनंतर हैदराबाद संस्थान भारतात विलीन होईपर्यंत धारूर किल्ला निजामशाहीचा भाग होता. मुस्लिम शासकांनी या किल्ल्याचे ठेवलेले फतेहबाद हे नाव बदलण्यासाठी स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये धारूरच्या जनतेनं खूप प्रयत्न केले. अखेर 5 मे 1972 रोजी पुन्हा फतेहबादचे किल्ले धारूर असे नामकरण करण्यात आले.
तर मित्रांनो, कसा वाटला मराठवाड्यातला सगळ्यात सुंदर किल्ल्यांपैकी एक असलेला किल्ले धारूर? खरं तर फार सुंदर किल्ला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची प्रत्येकाची हीच भावना असणार आहे की आजपर्यंत पाहिलेल्या सर्वात सुंदर भुईकोट किल्ल्यांपैकी किल्ले धारूर हा नक्कीच एक असणार आहे. पण वाईट एका गोष्टीचं वाटतं, किल्ला इतका सुंदर आहे पण त्याच्याकडे मात्र प्रशासनाचं किंवा शासनाचं अजिबात लक्ष नाही. सरकारला राजकारणावरती खर्च करायला भरपूर पैसा आहे, म्हणजे 50-50 कोटी देऊन, 50 खोके देऊन आमदार विकत घेतले जातात, आमदार फोडले जातात आपल्याकडं. पण गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी मात्र निधी आपल्याकडे उपलब्ध करून देण्यासाठी कुठलंही शासन पुढे येत नाही, कुठलाही राजकीय पक्ष पुढे येत नाही. हेच जर वैभव बाहेरच्या राज्यांमध्ये असतं ना तर इतकं सुंदर ठेवलं असतं आणि तिकीट काढून लोक हे पाहण्यासाठी आले असते. पण दुर्दैवानं आपल्या इथं मात्र या गडकिल्ल्यांकडे कोणाचंही लक्ष नाहीये.